नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी अतिशय टेस्टी आणि सर्वांना आवडेल अशी मसाले भाताची रेसिपी बनवणार आहे. अगदी सोपी आहे. गावरान ताजे पावटे जे आहेत तर ते खूप छान छान मिळतात आता, आणि त्या पावट्याची जी रेसिपीज असतात वेगवेगळ्या तर त्या अतिशय चवदार लागतात. मसाले भात असो, आमटी असो किंवा आमच्याकडे सोड्याचं जरी कालवण केलं तरी त्याच्यामध्ये पण पावट्याचे जे दाणे आहेत तर ते वापरतात. तर खूप छान आणि टेस्टी असे याची रेसिपी लागते. तर थंडीमध्ये तर भरपूर सारे फ्रेश फ्रेश असे पावटे आहेत तर ते बाजारात येतात. तर हे जे आहेत हे गावरान पावटे आहेत, त्याची चव खूप छान येते. तर सर्वात आधी कुकरमध्ये मी साधारणतः एक दोन चमचे इतकं तेल घेतलं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये मोहरी जिरं ॲड केलं. ते फुललं की त्यामध्ये पावट्याचे दाणे आहेत तर ते ॲड केले होते, कारण तेलामध्ये पावट्याचे दाणे असे छान असे परतले तर त्याची चव खूप छान लागते. आणि एक दोन मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर कांदा आहे उभा चिरलेला तर तो ॲड करायचा आहे आणि तो पण छान असा सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही थोडासा रंग पण चेंज झाला आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये साधारणतः एक दोन चमचे इतकं आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर तर त्याची पेस्ट केली होती तर ती टाकली आहे. ती थोडीशी परतून घेतली आहे. आणि त्यानंतर घरी बनवलेला जो कांदा लसूण मसाला असतो तर तो साधारणतः एक दीड चमचा इतका टाकला आहे. त्यानंतर धने पावडर, जिरे पावडर, हळद आणि एक घरगुती मसाला बनवला आहे मसाले भातासाठीच. त्याच्यामध्ये दालचिनी, लवंग, मिरे आणि हे हिरवी वेलची आहे तर ती ॲड केली आहे आणि ते थोडंसं बारीक वाटून घेतलं आहे तर ती पावडर टाकली आहे. त्याने चव खूप छान येते मसाले भाताला. आणि सर्व जे कोरडे मसाले आहेत तर ते पूर्ण छान पावटा आणि कांदा याच्यामध्ये परतून घ्यायचे. खूप जास्त भाज्या वापरलेल्याच नाही आहेत, अगदी कमीत कमी साहित्यात आणि झटपट अशी रेसिपी बनवली आहे. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड केली आहे आणि सर्वात शेवटी चवीपुरतं मीठ आणि त्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ आहेत. साधारणतः एक दोन ते अडीच वाटी तांदूळ होते तर ते घेतले. तर बासमती तुकडा आहे हा, कोणताही तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये तांदूळ वापरू शकता जो तुमच्याकडे अवेलेबल असेल तो. आणि हे सर्व जे आहे मिश्रण ते छान एकत्र परतून घ्यायचं. एक दोन तीन मिनिट आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व मसाला जो आहे तर त्या तांदळाला लागेल, त्यामुळे चव खूप छान येते जितकं छान परतेल इतकं. आणि त्याच्यानंतर त्यामध्ये जितकं आपल्याला आवश्यक आहे तर तितकं पाणी ॲड करायचं आहे. तर अडीच वाट्या तांदूळ आहेत तर त्यासाठी मी साधारणतः एक साडेतीन वाट्या अंदाजे पाणी टाकलं आहे.
आणि बघू शकता तुम्ही छान टेस्टी असा जो मसाले भात आहे तर त्याचा अगदी छान घमघमाट सुटला आहे आणि चवीला तर खूप छान लागतो. तर थोडंसं उकळू द्यायचं आहे आणि त्यानंतर एकदा परत मी छान चमच्याने मिक्स करून घेते आहे आणि त्यावर झाकण ठेवून त्याला पंधरा ते वीस मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि बघू शकता तुम्ही एक पंधरा मिनिट झाले की थोडंसं पाणी आहे त्यामध्ये, तर परत एकदा मी छान मिक्स करून घेते आहे, जेणेकरून जे पावट्याचे दाणे आहेत तर ते पाण्यावर तरंगतात आणि ते सर्व दाणे आहेत तर ते मिक्स होत नाही, ते वरचेवर येतात. तर त्यासाठी मी एक दोन वेळा मिक्स करून घेते आणि शेवटी अगदी तूप ॲड करून एक पाच मिनिट झाकण ठेवून देणार आहे. आणि टेस्टी असा जो पावट्याचा मसाले भात आहे अगदी कमीत कमी साहित्यात झटपट अशी रेसिपी तयार आहे. खूप जास्त भाज्याही वापरलेल्या नव्हत्या, मी फक्त पावट्याच्या दाण्यांपासूनच ही रेसिपी बनवली. तर आमच्या लहानपणी आम्ही गावाकडे ही रेसिपी आहे तर आठवड्यातून दोन ते तीन वेळा पावट्याचा सीझन चालू झाला तर व्हायचीच आमच्याकडे. तर खूप टेस्टी लागते ही रेसिपी, तुम्ही नक्की ट्राय करा. तर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तनुजाच रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर वाफ देऊन झाली आहे आणि गरमागरम मसाले भात जो आहे तर तो तयार आहे. तर बघू शकता तुम्ही. तर रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद.